पलटी खा. आमची माही आज अडीच महिन्याची झाली आणि ती बघा पालथी पडायलाही लागली आहे. आज प्रयत्न चालू आहे तिचे पालथी पडायचे. तर पुरेपूर प्रयत्न करत आहे पालथी पडायला.
ही पोर काय शिकली असेल ना?
काढा ते तिचा हात बाहेर.
हा?
हात, तिकडचा हात.
काय हो? त्याच्या दिन ना.
तिकून काढा ना. हा, झाली झाली, जाऊ दे.
नाही, हात थोडी काढला.
बाबू.
इकडे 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 इकडे.
बाबू.
ओ सोना.
सोना.
ऊ, ऊ, ऊ.
अय बाबू, बाबू. उ, आ बापले बापले.